मी जाऊ का पुढे घरी?
ए अक्षय, एक रिक्षा बोला, रिक्षा, एक रिक्षा बोला.
नमस्कार, मी नंदना सुनील माने, लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी उभी आहे आणि आज मतदान केंद्र सुरू झालं तेव्हा सकाळीच आम्ही पेटीचं पूजन करून आम्हीच पहिलं मतदान करून छान रिस्पॉन्स मिळाला आणि गर्दी पण होती आणि प्रचार सभेतसुद्धा आम्हाला छान म्हणजे सगळ्या लोकांकडून तुम्हाला आम्ही पाठीशी आहे, आम्ही विकासाच्या पाठीशी आहोत असेच सगळे बोलत होते. त्यामुळं काही कुणाशी काही वाटलं नाही की असं की काय वेगळं काय वाटलं नाही आम्हाला. आमच्याशीच आहेत सगळे मतदार आणि रहिमतपूरकर विकासाला संधी देतील हे मी अपेक्षा करते. आणि थोडंसं आता कधी 21 तारखेला कळेलच आपलाच गुलाल आहे आणि 21-0 होणारच आहे, यात काही शंका नाही अजिबात.
असं स्थिर आम्ही इकडे तुम्ही सर जोरात बोला फक्त.
शांततेत मतदान होत आहे. आम्हाला निश्चितच असं वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चितच आहे.
तुम्ही सकाळी किती वाजता मतदान केलं ते पण थोडंसं.
म्हणजे मी सांगू का, मी सकाळी 7:30 वाजता मतदान केलेलं आहे.
नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे ते सांगा तुमच्या.
नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे.
सकाळी सकाळी आज 7:30 पासून लोकांच्या मध्ये उत्साह मतदानामध्ये दिसून येतो. निश्चित आम्ही जे काम करतोय त्या कामाला लोकांचा पाठिंबा आहे. मला त्या ठिकाणी खात्री आहे, विजय हा आमचा निश्चित आहे. लोकांनी ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला न जुमानता रहिमतपूरचं 5 वर्षाचं भविष्य त्या ठिकाणी मतदान पेटीच्या माध्यमातून सुरक्षित करण्याचं लोकांनी निश्चय केला आहे. आम्ही 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर एक रहिमतपूरचा एक नवीन मॉडेल करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ज्या ठिकाणी मी स्वतः रहिमतपूरमध्ये सगळ्या प्रॉपर्टी, जवळपास 4800 प्रॉपर्टी आहेत, मी प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी विनंती लोकांना केली.
आम्हाला तुम्ही संधी दिली पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये 24/7 असतो. सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना मदत करण्याची आमची भूमिका असते. इलेक्शन कुठलंही डोळ्यासमोर न ठेवता 5 वर्ष आम्ही काम करतो. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला दिसला. ज्या ज्या ठिकाणी कॉर्नर मीटिंग सभा घेतल्या, कॉर्नर सभेला लोकांच्यामध्ये खूप उत्साह होता. म्हणजे समोरच्या पार्टीच्या कॉर्नर मिटिंग पण होऊ शकत नाहीत, त्यांना बाहेर आमदार भाड्यानं आणायला लागले, मंत्री भाड्यानं आणायला लागले. या ठिकाणी आमचे स्थानिक उमेदवार असतील, मी स्वतः असेल किंवा पार्टी प्रमुख आमचे सर्व असतील, आमच्या प्रत्येक सभेला लोकांचा त्या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद. मला समजलं काल त्या ठिकाणी संबंधित विरोधकांच्या 5-6 ठिकाणच्या सभा कॅन्सल करायला लागल्या. त्यांनी परमिशन घेतल्या होत्या, पण लोकांचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे त्यांना सभा घेता आली नाही. त्या लोकांना काय केलं आपण काय सांगणार आहे? आम्ही अनेक प्रश्न विचारले, तर त्यांची तयारी होती तर त्यांनी आमच्याशी चौकात संवाद साधला. आम्ही तुमच्या माध्यमातून आव्हान केलं की जे आरोप करायचे बिनबुडाचे करायचे, जर तुमची तयारी असेल तर समोर समोर बसून तुम्ही करावं, परंतु ते धाडस त्यांच्यात नाही. निश्चित उद्या निकाल लागणार होता, पण लोकांचा उत्साह खूप मोठा आहे. परंतु आता शासकीय किंवा कोर्ट मॅटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीचा निकाल पुढे गेला. परंतु मला कुठलीही निवडणूक लागल्यापासून काळजी नव्हती. निश्चित मी 5 वर्ष लोकांच्या सामान्य माणसाला मदत करण्याची आमच्या सर्व स्तरातून भूमिका होती. त्यामुळे निवडणुकीची कसलीही चिंता मी केली नाही. या ठिकाणी खूप म्हणजे निवडणूक ही मी एन्जॉय केली. त्या ठिकाणी प्रत्येकाशी संवाद साधला, त्यानिमित्त लोकांच्या अडीअडचणी समजल्या, लोकांची भूमिका समजली, लोकांच्या अपेक्षा का आल्या. जो आम्ही जाहीरनामा केला त्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्व घटकाला त्या ठिकाणी न्याय दिला. समोरचा जाहीरनामा बघितला तर त्या ठिकाणी म्हणजे हास्यास्पद जाहीरनामा आहे, काही म्हणजे कशाचा कशाला पायमोस नाही. त्या ठिकाणी नेतृत्वहीन इलेक्शन त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. निश्चित आमची जी या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादीची आघाडी आहे त्या ठिकाणी जो मागचा इतिहास आहे तो इतिहास नक्की त्या ठिकाणी दोहरेल.
चालते ना शिक्षक मुलाखत? हां, सकाळी 7:30ला मतदान सुरू झालं.
चालते अजून दोन.
आता जवळपास 55-60% मतदान पूर्ण होत आलेलं आहे. पब्लिकमध्ये, लोकांमध्ये मतदानासाठी प्रचंड मोठा उत्साह दिसून येतो आहे. लोकांनी, रहिमतपूर शहरातल्या लोकांनी 25 वर्षाच्या कारभाराला कंटाळून बदल करण्याचं निश्चितपणे मनामध्ये ठरवलेलं आहे. आणि एकदा एखादी गोष्ट लोकांनी ठरवली की लोक निश्चितपणे ते करून दाखवतात, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. उद्याच्या निकाल, खरं तर उद्याचा निकाल शासकीय किंवा कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे उद्याचा निकाल 21 तारखेला पोस्टपोन झालेला आहे. येणाऱ्या 21 तारखेला रहिमतपूर शहराच्या निकालामध्ये आपल्याला असं दिसून येईल की 100% भारतीय जनता पार्टीच्या 21च्या 21 जागा निवडून आलेल्या असतील, क्लीन स्वीप झालेला असेल NCPचा, हे मी तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो. दुसरी गोष्ट, तुम्ही जर प्रचारांमध्ये बघितलं असेल तर प्रचारामध्ये मिळालेला जो प्रतिसाद होता आमच्या, तुम्ही आमच्या सभा बघितल्या, तुम्ही त्यांच्या सभा बघितल्या, तुम्ही त्यांची अवाजवी भाषणे बघितली, चिडून रागून मोठ्या आवाजात आदळआपट करून ते बोलत होते. त्यांचा मानसिक संतुलन किंवा राजकारणातला बॅलन्स हल्लेलाचा मला निश्चित खात्री झालेली त्यांची. त्यामुळं येणाऱ्या 21 डिसेंबरपर्यंत थोडंसं वाट पाहूया. निकाल हा 100% भारतीय जनता पक्षाच्या बाजूनेच लागेल, यात कुठली तीळ मात्र शंका नाही.